नमस्कार, तर ही आहे आमची बड्डे गर्ल. हिचा आहे आज बड्डे आणि आम्ही आज लावणार आहोत हिच्या बड्डेनिमित्त वृक्षरोपण करणार आहोत. मी इथे बाहेर थोडी झाडं लावलेली आहेत, हे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसले आहे. चला तर मग.
तू ते ते घे तनू, तनू
हे नाही वाहते ते. हे लावा, हे मागे लावा, हे मागे.
चल ना, हे घे.
मला काटे पण नाही.
त्याला नाही काटे.
हा हा, हे पण नाही.
हम्म.
तनिष्काच्या हातातून दोन झाडाचं वृक्षारोपण होणार आहे, ते म्हणजे कडुलिंब आणि एक म्हणजे लिंबू. हे दोन वृक्षारोपण ती आज करणार आहे. तर बघूया आपण. वृक्षारोपण करण्यासाठी तिच्या बाबाने थोडासा इथे खड्डा अगोदरच खोदून ठेवलेला आहे आणि तिथे आम्ही दोघीजणींनी वृक्षारोपण केलं. वृक्षारोपण करण्याची तनिष्काची ही पहिलीच वेळ, त्याच्यामुळं तिला जास्त काही एवढं कळत नव्हतं, तरी तिचा प्रयत्न छान होता.
हे लिंबूचं झाड आहे आमचं.
जे मी सांगत होते ती तसंच करत होती. झाडाला पा माती झाडाला माती टाकणं, त्याच्यानंतर तिने छान प्रकारे पाणीसुद्धा झाडांना टाकलं. जेव्हा मी शाळेमध्ये होते तेव्हा आमच्या शिक्षकांनी सुद्धा असंच सांगितलेलं, प्रत्येकाने प्रत्येकाच्या बड्डेच्या दिवशी एक तरी झाड लावायचं आणि ते झाड जगवायचं, म्हणजे त्याला रोज पाणी घालायचं नियमितपणे, आणि तुम्ही मोठे झाल्यानंतर त्या झाडावर तुमचं नाव लिहिलं जाईल असं आमचे शिक्षक सांगायचे. आणि त्यामुळे का त्यामुळे का होईना आम्ही झाडे लावायला शिकलो आहे.
जमिनी पाणी टाक.
आणि ही दुसऱ्या खड्डा खोदण्याची तयारी चालू आहे.
मी पण
यामध्ये आपल्याला लावायचं आहे लिंबू.
तनिष्का तुला नाही जमणार बेटा.
लिंबूचं झाड लावण्यासाठी हे खड्डा खोदायचा आहे. त्यामध्ये तनिष्कासुद्धा मदत करते, तर तुम्ही बघा.
हे बघ, मला जमतं.
कशाचे झाड लावते ग तनू?
अगं ते लिंबूचं, हे पण लिंबू.
लिंबूच आहे.
हं?
उठून बस, उठून बस.
मी पण करू, मी पण करू का बाबा?
काढ.
तुमचे
झालं बघ, झालं झालं. नखात घुसते बा. थांब. आता उन्हाळ्यात याला पाणी टाकायचं, ठीक आहे. हात काढ, हात काढ.
बाबा तुम्ही नाही करू, तुम्ही नाही करू शकत बाबा.
तुम्ही नाही करू शकत बाबा.
मी करील,
बस बस, द्या. कुठे झाड? हे बघ, हे झाड आहे. हा, आपण ला- आपल्याला हे लावायचं बेटा, ठीक आहे.
मी तोडील, मीच तोडील.
हा तोड.
हळू, काटे पण आहे तनू त्याला.
हा थांब थांब, हा तोडलं तोडलं, थांब. हम्म.
चिकट.
हे यू इथं मँगोचं झाड आहे बघा हे.
हम्म.
अयो मम्मी.
बाळू
त्यात हे पण टाकलेलं असं खत. तनिष्का इकडे बघ ग.
लावायचं मग हेच. हम्म?
हम्म.
वरती पकड. हा, ती पकडलं तिथं. काटा घुसतं तिथं, काटा आहे हा.
काटे पण तनू त्याला.
इथं पकड, इथं इथे इथं पकड, हे ठेव. इथं पकड, खाली पकड,
माती टाकतो नव्हतं त्याच्या.
इथं पकड. हा, ते एका हातानं अशी माती टाकायची. माती घे, टाका,
टाका.
भरपूर माती टाका.
बर झाली.
हम्म.
झाडवर आलं काय तनू?
हम्म.
बाबा मी याला हे दाबून जाते.
हम्म. टाकू नको हा.
थांब सध्याच. तुझं काय ग तनिष्का आज?
बर्थडे.
म्हणून तू झाडं लावले का? किती झाडं लावले तू?
दोन तीन चार इकडे
दोन चार इकडे.
कसे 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 झाड लावलं तू?
कसे कशाचं लावलं बेटा?
लिंबूचं झाड.
टाक थोडं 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 टाक.
हम्म टाक, थोडंच टाक हा.
खाली बघ, हा टाक. व्हेरी गुड. बस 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 बस.
लहान मुलांच्या हातून अन्नदान वस्त्रदान झालेलं हे छान असतं, म्हणून तनूने मांजरीला थोडंसं दूध दिलं. रोज छोटे छोटे कुत्र्याची पिल्लंसुद्धा येतात, पण आज नाही. चला तर मग बघूया डेकोरेशनची तयारी कुठपर्यंत आली आहे. एकीकडे डेकोरेशनची तयारी चालू आहे. मी आणि तनू बलून फुगवण्यात व्यस्त. तनू तनूला बलून फ फुगवण्याचा आनंद आणि त्याच्यासोबत खेळण्याचा आनंद हा वेगळाच होता. तिला असं वाटत होतं माझा बड्डे खूप मोठा करणार आहे, पण बड्डे जास्त मोठा केला नाही. तिच्या मित्रांना, तिच्या फ्रेंड्सला तेवढं बोलवलेलं बस.
अरे मी
छोट्या छोटे मुलं किती छोट्या छोट्या गोष्टीमध्ये आनंद शोधतात हे दिसून येतं आणि हे त्यांच्याकडनं शिकण्यासारखं असतं. आणि थोड्याच वेळात आमचं डेकोरेशन झालेलं आहे. तर हे बघा असं डेकोरेशन केलेलं आहे. डेकोरेशन बघून तर तनू खूप खुश झाली होती. तिला वाटलं खूप मोठी बड्डे पार्टी आज होणार आहे आणि झालीही ठीक अशी बड्डे पार्टी झाली. खूप तिचे फ्रेंड्स आले, शेजारच्या आंटी, काकू, आजी, सगळे काका आले आणि त्यांनी बड्डेची शोभा वाढवली आणि तनूला छोट्यांनी आशीर्वाद दिला, शुभेच्छा दिल्या आणि तसेच मोठ्यांचे आशीर्वाद तिला मिळाले आणि छान प्रकारे असं Birthday celebration झालं.
Happy birthday to you. Happy birthday dear Tanu. Happy birthday to you.
birthday Celebration करताना सगळ्याच मुलांना असं वाटतं की माझा बड्डे आहे आणि मला बड्डे गर्लजवळ उभं राहायचं आहे.
तिचा आधीचा हाताने.
त्याच्यामुळे हा मुलांचा अट्टहास, त्यामुळे सगळ्यांनाच तिथे बेडवर तिच्या शेजारी बसवलं आणि त्यामुळे सगळे आनंदित झालेले. <laughs> बड्डेचा केक कापायचा होता तो म्हणजे ओजूला, पण ओजूला चान्स मिळाला नाही, कारण तनू चेअरवर बसली असल्यामुळे ओजूला केक कापता आला नाही. आम्ही सगळे खूप खुश होतो की ठरवल्यापेक्षा बड्डे खूपच छान झाला होता. त्यानंतर झालं ते म्हणजे फोटोशूट. हा आहे तनूचा बड्डेचा केक. टेस्ट खूप छान होती. फोटोशूटनंतर लगेच नाश्ता. तुम्हाला कसं वाटलं बड्डेचा ब्लॉग बघून ते मला नक्की कळवा.